हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी कांचन राठोड तुमचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहूया 1 वर्षापुढील मुलांसाठी व्हेज पॅटीस. आता पॅटीससाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. 1 वाटी कोबी किसून घेतलेला आहे, 1 वाटी गाजर किसून घेतलेला आहे, त्यानंतर 1 वाटी घेतलेला आहे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धा वाटी आपल्याला घ्यायचा आहे बेसन, अर्धा वाटी घेतलेला आहे तेल, त्यानंतर घेतलेले आहे कोथिंबीर, त्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, पाव चमचा लाल तिखट आणि चवीपुरते मीठ. तर आता पॅटीस बनवण्याची कृती आपण पाहूया. जे आपण साहित्य घेतलेले आहे ते आपल्याला या बाउलमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर आधी मी घेत आहे कोबी, गाजर, आता घेत आहे कांदा. नंतर हे सर्व मसाले जे आपण घेतले आहेत ते यात घालूया. बेसन, त्यानंतर ही जी कोथिंबीर घेतलेली आहे ती आपण घालूया यात. आणि थोडेसे पाणी घालून हे मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये तुम्हाला आणखीन कोणते व्हेजिटेबल्स ॲड करायचे असेल ते तुम्ही करू. यामध्ये तुम्हाला आणखीन तिखट हवं असेल तर तुम्ही आणखीन तिखट घालू शकता. हे मी माझ्या लहान मुलीसाठी बनवत आहे म्हणून मी थोडंच तिखट यामध्ये घातलेलं आहे. आता मी गॅस ऑन करून तवा तापत ठेवलेला आहे. त्यामध्ये आता आपण घालूया तेल. आता तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण पॅटीस फ्राय करून घेऊया. हे व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत. आता पाहू शकता तुम्ही, एक बाजूने मस्त गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने पण आपण असेच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करूया. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्या दोन्ही बाजूने किती छान पॅटीस एकदम गोल्डन कलर झालेला आहे त्यांचा. आता आपण हे काढून घेऊया.
अशा प्रकारे तयार आहेत आपले लहान मुलांसाठी यम्मी असे पॅटीस. हे पॅटीस म्हणजे लहान मुलीसाठी बनवले आहेत. तुमच्या घरी सुद्धा लहान मुले असतील त्यांच्यासाठी नक्की ट्राय करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.